रूपानं जे आम्हाला उमेदवार लाभले आणि ज्या पद्धतीनं इंडिया आघाडीचं कॅम्पेन होतं किंवा ज्या मुद्द्यांवर इंडिया आघाडी लढली, बेरोजगारांचा विषय असेल, शेतकऱ्यांचा विषय असेल, संविधानाचा विषय होता, त्याच्यामध्ये लोकांनी त्या कौलाला पसंती दिली आहे. आणि फक्त लातूरमध्येच नाही, भारत देशामधून आम्हाला जे आता रुझान किंवा जे निकाल समोर येत आहेत, तर एक परिवर्तनाची लाट आहे. आदरणीय राहुल गांधींच्या नेतृत्वामध्ये इंडिया अलायन्सनी अतिशय चांगली कामगिरी केली. काँग्रेस पक्षाने एक मोठा हिस्सा त्याच्यामध्ये नोंदवलेला आहे आणि अजून निकाल येत आहेत. ज्या पद्धतीनं निकाल येत आहेत, आम्हाला आशा आहे की इंडियामध्ये भारताचं सरकार परत एकदा रुजू होईल आणि त्याच्यामध्ये मोठी भूमिका येणाऱ्या काळामध्ये काळगे साहेब लातूरचे खासदार म्हणून जेव्हा तिथे जातील तर त्या मतदानामध्ये देखील त्यांचा एक मोठा मोलाचा विजय राहील.
तुम्ही देशमुख बंधूंनी, मग अमित भैया असेल, तुम्ही असाल, खूप सारी मेहनत घेताना सगळ्या मतदारसंघानं बघितलेलं आहे. काय प्लॅनिंग केलं होतं तुम्ही जागा निवडून आणण्याचं?
नाही, पक्षाने जबाबदारी अमित भैयांकडं दिली होती. त्याच्यामध्ये पण लातूरच्या प्रत्येक इंडिया आघाडीच्या घटक पक्षांनी, प्रत्येक कार्यकर्त्यांनी, प्रत्येक बूथवर आणि खऱ्या अर्थाने लोकांनीच ही निवडणूक जेव्हापासून उमेदवारी जाहीर झाली, लोकांमध्ये एक संताप होता. तो संताप लोकशाहीच्या पद्धतीनं मतपेटीमधून लोक व्यक्त होतील आणि ज्या पद्धतीनं एक्झिट पोल काही 2 दिवसापूर्वी आले होते, त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं लोकशाहीचा विजय आज दिसतोय की लोकांच्या मनामध्ये जे होतं ते मतपेटीमधूनच व्यक्त होतं. कुणी जरी काही जरी सांगितलं, जे लोक ठरवतात तेच ह्या देशामध्ये होईल, हीच ह्या निवडणुकीची पार्श्वभूमी राहिली आणि सर्वांनी याच्यामध्ये चांगलं काम केलं आणि त्या सर्व कार्यकर्त्यांचं, सर्व लोकांचं मी ह्याच्या आपल्या माध्यमातून, सर्वांच्या माध्यमातून अभिनंदन व्यक्त करतो.
तर काँग्रेसचा हा गड 2009ला विलासराव साहेब असताना सर झाला होता, त्याच्यानंतर हा गड सर झाला नाही.
लोकशाहीमध्ये सत्ता येणं, सत्ता जाणं हा लोकशाहीचा भाग आहे. एखाद्या पक्षाला जेव्हा संधी मिळते तो पक्ष काय करतो? अनेक वर्ष ह्या मतदारसंघाने काँग्रेसला संधी दिली, काँग्रेसने काय केलं डोळ्यासमोर काम होतं. एक परिवर्तनाची लाट देशामध्ये होती, त्यावेळेस लोकांनी परिवर्तन करून बघितलं आणि परत एकदा त्या परिवर्तनानंतर त्यांच्या मनासारखं काही होत नाही, त्यांना जे हवं आहे ते मिळत नाही. परत एकदा लोकांनी परत काँग्रेसला जुनं तेच सोनं म्हणून परत काँग्रेसला इथं निवडलेलं असं मला वाटतं.
तर लोकसभेला साहेब असतानाच विजय झाला होता, आज साहेब नाही आहेत, किती मोठी उणीव भासते साहेबांची?
साहेबांची उणीव नेहमीच भासते, पण त्यांचा आशीर्वाद आमच्या मागे, डॉक्टर शिवाजी काळगेंच्या मागे, लातूरच्या मागे आहे. लातूरच्या जनतेमध्ये साहेबांचं प्रतिमा ही डोळ्यासमोर, मनासमोर असते. मला हेच लातूरच्या जनतेचे आभार व्यक्त करायचे आहेत की साहेबांसाठी म्हणून आपण हा लातूरचा गड परत एकदा सर केला, ही खऱ्या अर्थानं साहेबांना आदरांजली राहील असं वाटतं.